जय जय रघुवीर समर्थ. बघा, नामस्मरणाने आपलं जीवन बदलतं आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरणामध्ये भरपूर ताकद आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण ते नामस्मरण अत्यंत शुद्ध भावाने आणि मनापासून आपण केलं तर खरंच त्याची प्रचिती येते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, नामस्मरणाने वाल्या कोळी हा वाल्मिक ऋषी झाला आणि वाळलेल्या झाडाला सुद्धा ज्यावेळेस तो नामस्मरणाला बसला आणि वाळलेलं एक लाकूड त्यांनी जमिनीमध्ये पुरलं आणि एवढं नामस्मरणामध्ये ताकद आहे की नामस्मरण जसजसं तो करत राहिला तस तसं त्या वाळलेल्या झाडाला पालवी फुटली असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरणामध्ये भरपूर शक्ती आहे, ताकद आहे, त्याचा तुम्ही अनुभव घ्या, त्याची तुम्ही प्रचिती घ्या असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, नामस्मरणाचा अनुभव भक्त प्रल्हादालाही आला. ज्यावेळेस भक्त प्रल्हादाला त्याचे वडील म्हणाले, खांबातही तुझा नारायण आहे का? त्यावेळेस मात्र भक्त प्रल्हाद म्हणाला, हा माझा परब्रह्म, माझा नारायण सगळीकडे आहे, चौकडे आहे, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, वरती खाली, पृथ्वीवर, आप तेज वायू आकाश, प्राण्यांमध्ये, वनस्पतीमध्ये, सर्वांकडे तो भरून उरलेला आहे. आणि त्यावेळेस मात्र त्याच्या वडिलांनी त्या खांबाला गदा मारला. त्यावेळेस बघा, त्या खांबातून सुद्धा हा नारायण नरसिंह अवतार घेऊन बाहेर पडले. म्हणजे नामस्मरणाचा अनुभव वाल्मिक ऋषींना आला, नामस्मरणाचा अनुभव भक्त प्रल्हादाला आला आणि नामस्मरणाचा अनुभव अनुसयाला आला. ज्यावेळेस ब्रह्मा विष्णू महेश तिची परीक्षा घ्यायला गेले त्यावेळेस ते स्वतःच बालकी झाले असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरणाचा अनुभव संत लोकांना आला, तुकारामांना आला, ज्ञानेश्वरांना आला, एकनाथ महाराजांना आला, गोरा कुंभारला आला, सावता माळ्याला आला, सर्वांना नामस्मरणाचा अनुभव आला. कारण त्या नामस्मरणामध्ये भरपूर ताकद आहे, शक्ती आहे आणि म्हणूनच संत लोकांचं आजही नाव निघतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा, समर्थ आपल्याला एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये निरंजन नावाचा एक व्यक्ती राहत होता. त्याला कामामध्ये, कुठल्याही कामामध्ये यश येत नव्हतं, नोकरीही चांगली लागत नव्हती. तो नेहमी नकारात्मक विचार करायचा, नेहमी निगेटिव्ह विचार करायचा. मग आता काय करायचा हा प्रश्न त्याला पडला होता. त्यावेळेस मात्र बघा, त्यावेळेस मात्र त्याने आपल्या मित्राला विचारलं. त्यावेळेस त्याच्या मित्राने सांगितलं की एका गावामध्ये एक आश्रम आहे आणि त्या आश्रमामध्ये एक गुरु आहे, त्या गुरूंना तू जाऊन विचार. त्यावेळेस मात्र निरंजन एका आश्रमामध्ये गेला आणि तेथे गुरु होते आणि गुरूंना त्यांनी सगळं काही सांगितलं की मला सुख शांती समाधान नाही, माझ्या मनामध्ये नेहमी नकारात्मक विचार येतात आणि मी काय केलं पाहिजे, यावर काय उपाय आहे हे तुम्ही सांगा. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, तू फक्त एकच उपाय कर, तुझ्या ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाचं अखंड नामस्मरण कर. मग तू जय श्रीराम म्हण किंवा स्वामी समर्थ म्हण, कुठल्याही देवाचं तू नामस्मरण अंतकरणातून म्हण, बघ तुला प्रचिती येते. आणि त्यावेळेस बघा, त्यावेळेस गुरु म्हणाले की जसं पावसाचं पाणी हे ओढ्याचं, नाल्याचं, नदीचं सर्व काही पाणी हे समुद्राला जाऊन भेटतं, तसं कोणत्याही देवाची भक्ती कर, तू एकाच परब्रह्माला जाऊन भेटते. परब्रह्म एकच आहे, त्यांनी रूप मात्र घेतले आहे. त्यामुळे तू कुठलं नाव घ्यायचं, कुठलं नामस्मरण करायचं याच्यामध्ये अडकू नको. तो जो तुला ज्या देवावर तुझी श्रद्धा आहे, जे तुला नामस्मरण करायला आवडेल ते तू कर, ते तू म्हण. तू जय जय श्रीराम म्हण किंवा श्री स्वामी समर्थ म्हण, कुठलाही म्हण. त्यावेळेस मात्र निरंजननी गुरुदेवांना सांगितलं की मी श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करतो. आणि त्यावेळेस मात्र निरंजन म्हणाला की नामस्मरण केल्यावर खरंच आपल्याला प्रचिती ते अनुभव येते, यावर काही पुरावा आहे का? त्यावेळेस मात्र गुरुदेव म्हणाले, ठीक आहे, मी तुला एक वाळलेलं लाकूड देतो आणि ते तू लाकूड घ्यायचं, ते जमिनीमध्येही पुरायचं नाही, ते फक्त नामस्मरण करत तुझ्या हातामध्ये ठेवत राहायचं आणि बघ, तुझं जर अंतकरणातून नामस्मरण असेल तर न हे लाकूड जमिनीत न पुरता सुद्धा या लाकडाला पालवी फुटेल आणि ह्याला फुलंही येतील. आणि त्यावेळेस त्याला आश्चर्य वाटलं, हे असं कसं शक्य होईल, तरीही आपण गुरुदेवांवर विश्वास ठेवला पाहिजे. आणि तो ते लाकूड घेऊन आपल्या घरी निघून गेला. मग पहिला दिवस आला. त्यावेळेस त्याने आपलं ते लाकूड होतं ते उजव्या हातात ठेवलं आणि अखंड नामस्मरण करू लागला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण केला. पहिला दिवस काहीच फरक पडला नाही, दुसऱ्या दिवशीही फरक पडला नाही, तिसऱ्या दिवशीही फरक पडला नाही. पण पहिल्या दिवशी मात्र त्याला थोडं बरं वाटलं, दुसऱ्या दिवशी शांती वाटू लागली, तिसऱ्या दिवशी सर्व नकारात्मक विचार नाहीसे झाले, चौथ्या दिवशी मात्र त्याला समाधान वाटू लागलं आणि पाचव्या दिवशी मात्र काहीतरी चमत्कार घडू लागला. पाचव्या दिवशी मात्र त्या वाळलेल्या झाडाला थोडंफार कोंब येऊ लागले. सहाव्या दिवशी मात्र थोडीशी पानं आली आणि सातव्या दिवशी मात्र पूर्णपणे पाण्याने ते झाड भरलं आणि आठव्या दिवशी मात्र त्याच लाकडाला एक छोटंसं असं फूल आलं लाल कलरचं. मग मात्र त्याला खूप आनंद झाला आणि ते लाकूड घेऊन तो आपल्या गुरुदेवांकडे गेला आणि गुरुदेवांना म्हणाला की खरंच गुरुदेव, नामस्मरणामध्ये खूप शक्ती आहे, ताकद आहे आणि तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे बघा म्हणले हे झाड, हे लाकूड मी जमिनीत सुद्धा पुरलं नव्हतं, पण अखंड नामस्मरण केल्यामुळे या वाळलेल्या लाकडाला सुद्धा कोंब फुटले, पुन्हा फुलं आली आणि पुन्हा हे लाकूड हे पूर्णपणे हिरव्यागार पानाने प्रफुल्लित झालं. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, मीही तुला हेच सांगतोय की नामस्मरणामध्ये भरपूर शक्ती आहे, नामस्मरणामध्ये भरपूर ताकद आहे. जर आपण अंतःकरणातून केलं तर सगळं काही नकारात्मक ऊर्जा असते आपल्यात ती नष्ट होते आणि अशक्य गोष्टीही शक्य होतात. आपल्या कामामध्ये आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे, सत्कर्म केलं पाहिजे, खोटं बोललं नाही पाहिजे, कोणाला फसवू नका, कोणाचा द्वेष मत्सर आणि तिरस्कार करू नका आणि जास्त क्रोधही करू नका आणि भगवंताचं नामस्मरण करून सत्कर्म करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाच्या हृदयामध्ये ईश्वर आहे असे समजून प्रत्येकाला प्रत्येकाला आनंद देण्याचा प्रयत्न करा. आणि बघा म्हणले, मग यश, कीर्ती आणि प्रताप, महिमा येते. आणि मग मात्र निरंजनलाही मोठ्या मोठ्या पोस्टवर जॉबही लागला, त्याचं प्रमोशनही झालं आणि त्याच्या आयुष्यामध्ये अनेक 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 उत्तमाचं आणि आनंदाचंच वातावरण निर्माण होऊ लागलं. मग मात्र स्वामी समर्थ त्याच्या एक दिवशी स्वप्नात आले आणि मग मात्र त्याला म्हणाले, अखंड तू नामस्मरण असंच चालू ठेव, तुझ्या या नामस्मरणामध्ये खंड पडू देऊ नको, तुला शेवटच्या श्वासापर्यंत काहीही कमी पडणार नाही, असे स्वामी समर्थ त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले. आणि मग मात्र निरंजनने अखंड श्री स्वामी समर्थांचा जप करायचं ठरवलं आणि त्याच्याकडे भरपूर पैसे आल्यानंतर त्याने एका गावामध्ये एक जागा खरेदी करून तेथे स्वामी समर्थांचा मठही बांधला. अशा प्रकारे त्या निरंजनला त्या नामस्मरणाची भरपूर शक्ती आली, ताकद आली आणि त्याला ऊर्जा प्राप्त झाली आणि त्या नामस्मरणामुळे त्याच्या आयुष्यात यश, कीर्ती, प्रताप, महिमा प्राप्त झाला. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरणामध्ये भरपूर ताकद आहे, शक्ती आहे. ज्याही देवावर आपली श्रद्धा आहे, ज्याही देवावर आपली भक्ती आहे, त्या देवाचं जर आपण नामस्मरण केलं तर खरंच आपल्याला यश येते आणि आपल्यातली नकारात्मक ऊर्जा नाहीसे होते आणि आपल्याला शक्ती, सामर्थ्य होते. जर आपण कोणतंही काम प्रामाणिकपणे केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला यश हे नक्कीच येतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरण केल्याने आपल्यामध्ये ताकद निर्माण होते आणि नामस्मरण केल्यामुळे आपल्यातील जीवन पूर्णपणे बदलते, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.